शाहूनगरी कोल्हापूरला मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. त्याचसोबत चोखंदळ खवय्यांची खाद्यपंढरी म्हणून सुद्धा कोल्हापूरची विशेष ओळख आहे. याच खाद्यपंढरीत गंगावेश परिसरातील छकुली वडा म्हणजेच सर्वसामान्य जनतेचे हक्काचे ठिकाण. ही काही जाहिरात नाही, सामान्य जनतेच्या मनातील हे एक प्रतिबिंब आहे. गंगावेश परिसरात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने गेल्या 35 वर्षात कधी ना कधीतरी या वड्याची चव अनुभवली आहेच. दैनंदिन कामासाठी ग्रामीण भागातील जनता शहरांमध्ये सातत्याने येत असते. त्यावेळी याच ग्रामीण भागातील सामान्य व्यक्तींची भूक क्षमवणारा वडा म्हणून या वड्याची ख्याती आहे. बाहेर गावाहून आलेली कोणतीही व्यक्ती कोल्हापुरात रात्री उपाशी झोपत नाही असं मानलं जातं. याच गरजू व्यक्तींसाठी गरिबांचा वडा म्हणून सुद्धा छकुली वड्याची ओळख आहे. मराठी उद्योजक प्रगती करत असताना सातत्याने त्याला टीका टिप्पण्यांना सामोरे जावे लागतं. तरीही आजतागायत गुणवत्तेची हमी आणि वाजवी किंमत यामुळे हा वडा जनसामान्यात रुजला आहे. तालमीतील पैलवान ते कट्ट्यावरील पोरं, महिला मंडळ ते खेळाडू अशा सर्वच वर्गातील व्यक्तींनी वाजवी किमतीमुळे या वड्याला नेहमीच अग्रक्रम दिला आहे. खाद्यक्षेत्रात कितीही प्रगती केली तरी आपले पाय जमिनीवर ठेवून जनतेची सेवा करावी या अपेक्षेने छकुली वडा अविरतपणे कार्यरत आहे. गंगावेश परिसरातील अनेकांना या वड्यामुळे रोजगारसुद्धा प्राप्त झाला आहे, याचे निश्चितच समाधान आहे. कोल्हापूरच्या खाद्यसंस्कृतीत सामान्य जनतेच्या मनातील छकुली वड्याचे अग्रस्थान हे नेहमीच अबाधित राहो याच सदिच्छा. कोल्हापूरच्या खाद्यसंस्कृतीचा आमचे वर्गमित्र गावडे बंधू यांनी जपलेला हा अभिमानास्पद वारसा अखंडित राहो याच सदिच्छा. धन्यवाद.